एवढ्या गायी मारल्या ना, या देशात एकशे आठ जातीपैकी फक्त चौतीस शिल्लक राहिल्या, बाकी सगळ्या मारल्या. आणि या गाई गायींची हत्या झाली ती सगळी काँग्रेसच्या राजवटीत झाली आणि त्यामुळे काँग्रेस ही गोहत्यारी आहे. आणि त्यामुळे जो जो कोणी काँग्रेसला मत देईल त्याला गोहत्येचं पाप लागणारच, हे मी विठोबाची शपथ घेऊन सांगतो. म्हणून माझ्या हिंदू बांधवांनो, लक्षात ठेवा, हाताला मत म्हणजे गोहत्येला मत आहे, हाताला मत म्हणजे अधर्माला मत आहे, हाताला मत म्हणजे धर्म बुडवायचं काम आहे. आपला धर्म रक्षण करायचं असेल तर आमच्या फालतू ज्या स्वय स्वतःच्या अडीअडचणी आहेत ना त्या या ठेवा. ही सरळ सरळ धर्माचीच लढाई आहे, त्या सगळ्या लोकांनी ओळखलेलं आहे आणि त्यामुळे ते प्रत्येक मशिदीमधून आणि अशा प्रकारचे फतवे काढतायत. ते एकत्रित झालेले आहेत, एकजूट झालेले आहेत. पण आमच्या हिंदूंना हे का कळना? आमच्या मोदींनी एकदा सुद्धा असं म्हटलं नाही की आम्ही देशात मुसलमान ठेवणार नाही, तरी पण एकही मुसलमान मोदींना मत देत नाही. पण मात्र हा राहुल गांधी प्रत्येक सभेत म्हणतो की मला हिंदुत्व ठेवायचं नाही, मला हिंदुत्व ठेवणार नाही, तरी मूर्ख हिंदू त्याला मत देतात. हा हिंदूंचा मूर्खपणाच आणि पुन्हा एकदा देशाला घातक ठरणार आहे. मी अतिशय तळमळीने, अतिशय प्रामाणिक विठोबाची शपथ घेऊन पुन्हा सांगतो, बाबांनो, आपल्या शिवरायाची भक्त असाल तर, जर हिंदवी स्वराज्याची पाईक असाल तर पुन्हा एकदा नरेंद्र मोदीला प्रचंड मोठ्या बहुमताने निवडून द्या.